नमस्कार मंडळी, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil Marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या आहे पनवेलला आणि आता पुन्हा चाललेलो आहे गावी. गावी जाण्याचं कारण आहे की आता सध्या पितृपक्ष चालू झालेले आहेत आणि गणपती झाल्याच्या नंतरला पितृपक्ष चालू होतात. सो गावी जायचं आहे. रिसेंटली आईचे बाबा म्हणजे वणवशीतले बाबा शिमग्याच्या अगोदर ऑफ झाले आणि त्यांचा 3 मार्चला त्यांचा आता आम्ही अनसूट म्हणजे तेच पितृपक्षामध्ये ते 6 महिने बोलतात ना, ते अनसूट म्हाळ असे घालतात.
3 मार्च. महाल.
सो ते करण्यासाठी जायचं आहे आणि पुन्हा एकदा गावी जायला निघतोय. सोबत मावशीची मुलं आहेत ना, ती आता आम्ही आता फोर व्हीलरनेच जातोय.
हो मावशी.
मावशी वगैरे गावी गेले ऑलरेडी. आई आणि मीच जातोय, पप्पा आणि बहीण थांबते मुंबईला. चला आता वाजले संध्याकाळचे 7:30. थोडं लवकर निघतोय म्हणजे उद्या आहे तर थोडं लवकर निघून लवकर पोचू आणि सगळी कामं पण लवकर होतील. चला. साखर चौकचे गणपती आज विसर्जन होत आहेत. आता हॉटेलला जेवायला थांबलोय. इथे पेनच्या इकडेच ना आसपास साई सहारा म्हणून हॉटेल आहे. आता नवीन झालाय, खूप सुंदर केलाय, म्हणजे चिऱ्याचा सगळा बांधकाम आहे. इथे जेवायला थांबलो आतमध्ये, पण आतमध्ये जाता आता इकडे बघा द्वारका माई मस्तपैकी चित्रित वर्णन केलंय. हॉटेलला तर जातोय पण साईबाबांचं दर्शन घेऊया इथून. हा बघा, आलात तर नक्की विजिट करा. हॉटेलची वरची डिझाईन बघा, पूर्णपैकी चिऱ्याची बांधणी आहे. लय मोठा हॉटेल आहे. जेवायला बसलोय.
काय नाही माझ्याकडे.
मम्मी आहे, व्हेज आहे ना, आणि आम्ही नॉन व्हेज.
मी व्हेज आहे. माझं नशीब वेगळं.
आम्ही चौघच चाललोय गावाला. इथे चिल्ली खातोय. श्रावण संपलाय, होता काय तुझा? <laughs> चला अजून काय मागवलंय? बटर चिकन, बटर रोटी. तुला काय? फोडणीचा भात.
फोडणीचा भात.
<laughs> आलाय
फोडणीचा भात.
फोडणीचा भात, <laughs> पनीर, पनीर पुलाव आहे, पनीर पुलाव. आणि आम्हाला आलाय बटर चिकन. मग काय पाहिजे आता? उपवास का नाही? मी पकडा सांगितलेला तुला आज.
मसाला टाकला नाही झाला तर टाका.
<laughs> अरे सेम फोडणीचा भात वाटतो <laughs> यार वाटते आलेला.
या भाकऱ्या.
कसला भारी आहे रे, म्हणजे भरपूर सिटिंग आहे, भरपूर म्हणजे 200-300 माणसं बसू शकतात ॲट अ टाइम, त्याहून जास्त.
चिऱ्यांचा मस्त केलाय, म्हणजे रायगडच्या भागात चिरे नसतात, करत नाही, पण इकडे बघा चिरे एक्सपोर्ट करून, चिरे इम्पोर्ट करून बनवलेला आणि वरती कौलारू आहे, खतरनाक आहे. जेवण वगैरे झालेलं आहे आमचा. आता थेट गावचा रस्ता पकडूया. अजून इथून 4 तास लागतील, म्हणजे रात्रीचे 2 वाजतील जायला. हळूहळू जायचं. इकडे मुंबई, इकडे आपला गाव. गावचा रात्रीचा प्रवास म्हणजे थोडा धोकादायकच असतो, पण सावकाश सांभाळून गेलं की तो व्यवस्थित होतो. गावी जाताना मस्तपैकी धुकं पडलेलं आणि त्यात पाऊस आणि वरतून विजा चमकत होत्या. वातावरण तर भारी वाटत होतं, पण ते दिसायलाच डेंजर दिसत होतं. त्याचं कारण ज्याला रात्रीची डुकरं आणि जनावरं येतात हो रस्त्यात, आणि ते डुकरा बघायला पण रस्त्यातनं मजा वाटते. मागे आम्ही असंच प्रवास करत होतो रात्रीचं, तर कोण ना कोण दिसत होता. मागे एक डुकरीन आणि त्याच्या मागनं पिल्लं अशी जात होती. मंडणगडचा कुठला रस्ता होता, म्हणजे त्याला खूप आता 2-3 वर्ष झाली, पण ते असं रात्रीचं जनावरं बघायला अशी मजा येते. शुभ सकाळ मंडळी. रात्री 2 वाजता आम्ही आलो, आजोळी आलोय वणवशीला. आणि रात्रीभर पाऊस पडत होता आणि सकाळी बघतोय तर वातावरण मस्त थंड झालेलं आणि पाऊस पडत होता मजबूत. आज आहेत आजोबांचे अनसूट, म्हणजे अनसूट म्हटल्यावर आमच्याकडे भटजी वगैरे येतात आणि आता भटजी काका वगैरे येऊन गेलेत, माणसं पण येतील बरीच अशी, कारण ते विधी झालेली आहे करून. आता थोड्याच वेळात म्हणजे पितृपक्षामध्ये ज्या ज्या वर्षी ह्या वर्षीमध्ये जे जे ऑफ झालेली माणसं आहेत त्यांचा अनसूट घालतात आमच्याकडे. आणि म्हाळ पण असतं काही ठिकाणी, काही ठिकाणी कावकाव असतं, पण वेगवेगळ्या पद्धती आहे. आता आमच्याकडे अशी पद्धत होती, तर त्यासाठी त्यानिमित्तानं आम्ही आज गावी आलेलो.
कार्य पार पडला, संध्याकाळ झाले, झोप लागते ना गावी येऊन बेकार सनसनीत, कायच पुढचं काही समजत नाही काय करायचं आणि काय नाही. लय बेकार झोप, कुंभकर्ण कसं झोपतो तसं झोपून उठलं. आता वाजलेत 5 आणि पावसाने एवढा बेकार कालोख केला नाही ना, तर जाणारा पाऊस आहे हा, म्हणजे घडघड येताना पण घडघडतो चकचकतो ना, तसं आत्ता पण सुरुवात झाली. हा बघ, हा बघ वातावरण बघा केवढा कालोख केला नाही. म्हणजे गणपतीत आणि गणपतीच्या त्यानंतरलाचे दिवस उन्हातले ऊन वगैरे निंबार असे होतले, पण आत्ताचे दिवस आहेत ना पूर्णपैकी असं पावसाळी पावसाळी झालेत पूर्ण. म्हणजे जून महिन्यात कसं होतं तशातला विषय झाला आहे. पण हा जाण्यातला पाऊस नाही, जाईल म्हणजे फॉर्मॅलिटी करायला जाईल म्हणून. वासाडा परत भात कापणीच्या वेळेस येईल बघ कसा तो, भात कापणीला येईल, नवरात्रीत पडल, चालूच असतो पावसाचं. म्हाताऱ्यांचा 3 म्हाताऱ्यांचा. हा
केळी खातो.
झोपलेलीस?
हा.
तब्येत बरी आहे ना?
हो, हाय पाहिजे.
तू कधी आलीस आसुरात ना?
काय झाला?
मावशी घेऊन गेले ना ह्याला.
हो.
पाऊस पाणी काय बोलताय?
भरपूर पडत होता काल.
हो, सगळी माणसं येऊन गेली आणि आम्ही पण झोपून उठलेलो आहे.
हो.
संध्याकाळी झाली काय बाय, संध्याकाळी चाय बरोबर बटर.
बटर.
5 वाजले, चायला असं वाटतं 7 वाजलेत संध्याकाळचं, एवढा कालोख पडला नाही. ओ कोण पोरा पण नाही जो खेळायला पण नाही आणि फिरायला पण नाही. पोरा वगैरे असतात तेव्हा मजा येते, एकटाच कंटाळा येतो. मावशीची मुलं होती ते आता 4 वाजता गेली पुन्हा एकदा रिटर्न मुंबईला, कार्य वगैरे आटपून. मी थांबलोय आणि आता आलेलो. गावचं पण बघायला लागतं. आहा, कसली शांतता आहे आणि त्या शांततेत एवढा आराम भेटतो ना, रिलॅक्स पूर्ण. त्यात झालेला आता गणपती झालेला ना, तर गणपती झाल्यावर ताप, थकवा, सर्दी असं सगळं बाहेर येत होतं. त्यात उष्णता, सगळी जागरणं बाहेर येत होती. आता बरं वाटतंय, हा रिलॅक्स वाटतंय. आणि आता बघूया आई वगैरे उद्या परवा जाईल. आजोबांच्या या सगळ्या कार्याला आलेलो, अनसोट बोलतो. आजोबांनी पण बरंच आमच्या आता आठवण येते, पण ते गेले त्यांना मरण एकदम चांगलं आलं असं म्हणतो, कारण ते चालता बोलता गेले. म्हणजे असे पडून किंवा इकडं तिकडं असं जागेवर राहतात बघा माणसं, काय आजारी होऊन जातात, अशातले काही गेले नाही. माणूस जन्म घेतो तो मरण्यासाठीच, म्हणजेच त्याला मोक्ष मिळण्यासाठी. आणि प्रत्येकाचा मृत्यू कसा येईल सांगता येत नाही. आजकाल बघा काही होतंय, काही कोणीही कसाही जातोय, आपल्या जीवनातून निघून जातोय. या 5-6 वर्षात अशी माणसं गेलेली आहेत जवळची की जे दुःख कधी कधी सहन नाही करतायत. आणि ह्या वर्षी आजोबा गेले, पण त्या परिस्थिती आपल्याला ॲक्सेप्ट करावी लागते. आता आजोबांचं वयसुद्धा झालेलं आणि असे पडत झडत जाण्यापेक्षा चालता बोलता गेलेलं खरंच चांगलं असतं. कारण त्यांनासुद्धा शरीर यातना सहन न करता गेलेले मोक्ष प्राप्त झालेले खूप चांगलं असतं. खरंच त्यांनी बोलताना एक त्यांचा जन्म असा होता की त्यांचे कार्य चांगले होते म्हणून असे गेले. नाही तर काही ठिकाणी बघाल ना तुम्ही तर मृत्यू सहजासहजी मिळत नाही. काही लोक तर असेच तडपत तडपत जातात. पण जीवन असंच आहे आपलं, म्हणजे प्रत्येकाचंच आहे. कोणाच्या नशिबात कधी मरण येईल सांगता येत नाही. सो प्रत्येकाच्या आयुष्यातून कोण ना कोण निघून गेल्याचं दुःख असतोच, पण त्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागतात. सो त्यासाठी आजोबांच्या कार्यासाठी वगैरे आलेलो. सो मार्चमध्ये ऑफ झालेले. त्यानंतरला सगळं गडबड सगळी होती, व्हिडिओ वगैरे मध्ये मध्ये येत नव्हत्या माझ्यासुद्धा. तर गावी आलेलो 1-2 दिवस आहे, कारण 1-2 दापोलीतसुद्धा कामं आहेत आणि बरीच कामं रखडलेली. गणपतीला गेलेलो मुंबईत, येऊ जाऊन आहेत. आता परत एकदा एक 8-10 दिवसांनी शूटिंगचे शेड्यूल चालू होणार आहेत. नमन, नाटक ह्या सगळ्या गोष्टी चालू होणार आहेत. तर त्याच्यामध्ये पण बिझी राहणार आहे. आजीला पण आता एक 8-10 दिवसात मुंबईला येईल, तर बघूया. तर आजची ही व्हिडिओ मी इथंच थांबवतो. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटला आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, माझा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.